रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, हैद्राबाद तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैद्राबाद, चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज हैद्राबाद, चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये घसरण झालेली आहे. चेन्नई येथे नवीन कांद्याची आवक वाढलेली आहे. तर मित्रांनो, नेमकी बाजाराची परिस्थिती आज तिथे काय झालेली आहे, बाजारभाव किती कमी झालेले आहेत, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज पाचशे पंचवीस वाहनांमधून अंदाजे आठ हजार सातशे क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सहाशे रुपयापासून एक हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांदे आत्तापर्यंत विकलेले आहेत. मित्रांनो, सरासरी जर उन्हाळी कांदा पाहिला तर एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आत्तापर्यंत लासलगाव येथे सरासरी कांदा हा विकलेला आहे. कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे एकशे तीस गाड्यांची आवक आज आलेली आहे. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा नऊशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी चारशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल पाचशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, हैदराबाद येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत. तर चेन्नई येथे जुन्या कांद्याची पंचेचाळीस गाड्या तर नवीन कांद्याची अठरा गाड्यांची आवक ही चेन्नई येथे आलेली आहे. चेन्नई येथे नवीन कांद्याची आवक आज वाढलेली आहे. महाराष्ट्रातील जुना कांदा गोल्टी चारशे रुपयापासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर गोल्टा आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मोकल साईज कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर जास्तीत जास्त एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज जुने कांदे चेन्नई येथे विकलेले आहे. तर आंध्र प्रदेशचे कांदे दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आंध्र प्रदेशचे कांदे आज चेन्नई येथे विकलेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे कांद्याच्या भावामध्ये किलोमागे जुन्या कांद्याच्या भावामध्ये दोन ते तीन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. मोठी घसरण बाजारभावामध्ये आज चेन्नई येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.